नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की मधुभाऊंच्या डोक्यात जो संशय आलेला असतो की सायलीच खरी तन्वी आहे, तर याच गोष्टीबद्दल मधुभाऊ आता खोलवर तपासणी करू लागतात. आणि हे सगळं घडत असताना आता सायलीचा तिच्या भूतकाळाशी संपर्क होणार आहे. म्हणजेच सायली आता आश्रमातून घरी परत येत असते, पण वाटेतच आता एक लहान मुलीचा अपघात होतो. तर सायली तिचा जीव वाचवण्यासाठी तिच्या जवळ जाते आणि तिला उचलून आता हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. तर ती मुलगी सांगू लागते की माझ्या आईबाबांच्या गाडीचा अपघात झाला आहे आणि मला त्यांच्याकडे जायचं आहे. तर आता त्या मुलीचं बोलणं ऐकल्यानंतर सायलीलाही तिचा भूतकाळ आठवू लागतो. लहानपणी आपण सुद्धा गाडीत बसलो होतो आणि आपल्या आईबाबांचा सुद्धा असाच अपघात झाला होता, असं सायलीला आता पूर्णपणे आठवतं. त्यानंतर तिथूनच आपल्याला एक गुरुजींनी आश्रमात नेलं होतं. आता हे सगळं स्पष्टपणे सायलीला आठवायला लागतं. त्यानंतर सायली आता मधुभाऊंना विचारू लागते की माझ्या आईबाबांबद्दल तुम्हाला काही माहीत आहे का? तर मधुभाऊ सुद्धा आता केवढ्यातच बोलतात की सायली बाळा, लवकरच तुला तुझे खरे आई बाबा मिळतील. तर मधुभाऊ आता सायलीचं ते गाठोडं शोधू लागतात आणि ज्यात तिचा लहानपणीचा फ्रॉक आणि ते लॉकेट होतं, पण मात्र ते गाठोडं आश्रमात भेटत नाही, कारण प्रियाने ते तिच्यासोबत नेलेलं असतं आणि मधुभाऊंच्या ते लक्षात येतं. त्याचमुळे ते आता अर्जुनच्या मदतीने ते गाठोडं मिळवतात आणि मालिकेच्या अपकमिंग एपिसोडमध्ये आपल्याला महाखुलासा पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही हा खुलासा पाहायला किती उत्सुक आहात ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.